Dahihandi उत्सव होणार सुरक्षित. महायुती सरकारकडून दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळपास पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाख रुपयांचे विमा कवच. काय आहे योजना, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धीरज मानमोडे, तुम्ही बघत आहात कृषीप्रधान टीव्ही.
महायुती सरकारचा निर्णय, dahihandi utsav होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
आता थरावर थर लावणारे गोविंदा या योजनेमुळे सुरक्षित होणार आहे, जेणेकरून त्यांना जर काही इजा झाली, घातपात झाला तर त्यांना या विमा सुरक्षेमुळे एक सुरक्षा कवच मिळणार आहे. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पुढे नवीन नवीन घडामोडींसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.